उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहापुरात ब्लँकेट वाटप. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर तालुक्यातील गरीब व गरजूंना शिवसेना शहापूर शहर शाखेच्या वतीने मोफत ब्लँकेटचे वाटप शहापूर येथील शाखेच्या कार्यालयात करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष मारुती धिरडे, शहापूर तालुका अध्यक्ष प्रकाश वेखंडे, उपतालुका प्रमुख निलेश मांजे, शहर प्रमुख विजय भगत, उपशहर प्रमुख मिलिंद भोईर, महिला आघाडी प्रमुख विद्याताई फरडे, महिला शहर प्रमुख प्रतिभा भागवत, ज्येष्ठ नेते अरुण कासार, माजी सभापती निलेश भांडे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक वामन गायकर, माजी नगरसेवक विनोद भोईर, माजी सभापती पद्माकर वेखंडे, नगरसेवक आनंद झगडे, नगरसेविका कामिनी सावंत, माजी नगरसेविका अश्विनी अधिकारी यांसह मोठ्या संख्येने नागरिक व शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रसाद भोईर, Shabdkranti News.
आजच्या कार्यक्रमासाठी जमलेले सन्मान्य व्यासपीठ आणि खऱ्या अर्थाने ज्यांच्यासाठी आपण हा कार्यक्रम आयोजित केला ते सर्व जमलेल्या माझ्या माता भगिनी. खरं म्हणजे कालचाच हा नियोजित कार्यक्रम होता, परंतु गोरगरिबाचे कैवारी, आमच्या सर्वांचे प्रेरणास्थान, तर ज्यांनी खऱ्या अर्थाने आपण ज्या परिस्थितीनं गेलोय, आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तुम्हाला माहीत असतील किंवा नसतील, परंतु त्यांची जर भूमिका घेतली तर आज तुम्ही जसे बसलात ना अशाच पद्धतीने आपले मुख्यमंत्री होते. स्वतः ते रिक्षा चालवायचे. रिक्षा चालवत चालवत रिक्षावाल्याची व्यथा का असते ते त्यांनी जाणली. रिक्षा नुसती चालवत नव्हते, जसे आपण या गाड्यांच्या मध्ये कोण कार्टून जमा करतो, काय करतोय, म्हणजे थोडीशी आपण रिक्षा टेम्पो असतात ना, अशा पद्धतीने काम करायचे. त्याच्यामुळे त्यांना सर्वसामान्य माणूस त्याला काय पाहिजे, त्याच्या व्यथा काय आहेत असा जाणणारा जाणता राजा म्हणजे आपले एकनाथजी शिंदे साहेब. काल आम्ही गेलो होतो, अफाट गर्दी होती, परंतु त्यांनी आपल्या शहापूरचा उल्लेख केला आणि शहापूरमधनं मला वाटतंय दिव्यांग म्हणजे जे काय अपंग लोक असतात ना, त्यांच्यासाठी साहेबांनी कोणाला सायकल, कोणाला व्हीलचेअर, कोणाला वॉकर अशा पद्धतीने वाटप केला फक्त शहापूर आणि शहापूरसाठी. एवढा त्या मुख्यमंत्र्यांचा आपल्या शहापूर प्रेम आहे.
आम्ही सर्व मंडळी त्यांच्यासोबत. केवळ त्यांनी जे ह्या महाराष्ट्रात केलेलं काम मुख्यमंत्री असताना आणि आता उपमुख्यमंत्री असताना, त्यांनी स्वतःला कधी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री समजलंच नाही. ते स्वतः म्हणतात, मी एक कॉमन मॅन आहे. कॉमन म्हणजे काय? तुम्ही जसे बसलात ना, असाच एक माणूस आहे. त्याच्यामुळे त्याला रस्त्यामध्ये जरी कोणी त्यांना जे भेटायचा प्रयत्न केला तरी गाडी थांबवतात. कोणी त्यांना भेटू शकतोय. ते प्रोटोकॉल बिटोकॉल त्यांना काय माहीत नाही. त्यांचा एकच विश्वास आपल्या लोकांच्यावर आहे. ही जनता हेच माझं टॉनिक आहे, जनता हाच माझं सोल्युशन करू शकतोय. त्याच्यामुळे मला पोलिसांची पण गरज नाही. असा कॉमन मॅन आहे. जास्त मी काय बोलणार नाही, परंतु आज या शहापूर शाखेने जो कार्यक्रम केलाय, मला वाटतंय बऱ्याच वर्षातून शाखा ही आता जागृत दिसते. आणि म्हणून माझा आग्रह होता का मी लाडका म्हणजे माझा विजू भगत म्हणजे पहिलं लाडकाच, परंतु आपला सगळ्यांचा भाई, त्याला भाई का म्हणतात? तो खरोखर तुमचा भाऊ आहे. आज विचार करा, ह्या सगळ्या बहिणी माता भगिनी बसल्या, त्यांच्यासाठी आदर एवढा करतोय. आणि त्याच्याबरोबर असणारी टीम, आमचा मिलिंद भोईर असेल, सर्वच हे लोक ज्या दिवसापासून आल्यापासून मला वाटतं शहापूरमध्ये संपूर्ण हालचाल दिसते. मगाशी कामिनीने उल्लेख केला, म्हणजे कामिनी सुद्धा ती ओळखू शकली. बघा, एक नारी काय काय नर्स कोणाची ओळखू शकते. आणि तिने सुद्धा चांगलं भरभरून तोंडाने कौतुक केला. मी आपल्या वतीने आज जो कार्यक्रम केलाय त्या आयोजकांना, विजय भगत आणि संपूर्ण टीम यांना खूप खूप धन्यवाद देतोय. आणि मी त्या आयोजकांना सांगतो, आता आपण कार्यक्रम वाटप करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.